Shevgaon बसस्थानकात साचलेला कचरा, प्रवाशांचे आरोग्य धोक्यात. शेवगाव शहरातील बसस्थानक परिसर सध्या अक्षरशः उकिरड्याचे रूप धारण करत आहे. स्थानकात जागोजागी कचऱ्याचे ढीग साचले असून त्यामुळे प्रवासी, विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिक यांचे आरोग्य गंभीर धोक्यात आले आहे. प्रत्येक दिवशी शेकडो प्रवासी या स्थानकामार्फत प्रवास करतात, मात्र स्वच्छतेअभावी त्यांना दुर्गंधी, घाण आणि माशा माशांचा त्रास सहन करावा लागतोय. स्थानकात स्वच्छतेची कोणतीही ठोस व्यवस्था नसल्याने नागरिकात संतापाची लाट उसळली. स्थानक प्रशासन याकडे लक्ष देणार की नाही असा सवाल आता प्रवासी वर्गातून विचारला जात असून अधिकारी जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत का असा संशय सामान्य जनतेत व्यक्त होत आहे. स्थानकाच्या स्वच्छतेसाठी आणि प्रवाशांच्या आरोग्यासाठी तातडीने उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. प्रतिनिधी Ayaz Shaikh, A T V news, Shevgaon.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.